आणि म्हणून 2.5 वर्षाच्या काळात जे आपण काम केलं ते या महाराष्ट्राने पाहिलंय. आणि म्हणून आम्ही टीम म्हणून काम केलं, मी, देवेंद्रजी, अजितदादा, आणि मला त्याचा अभिमान आहे की त्याची पोचपावती आम्ही एकीकडे लोकाभिमुख विकास प्रकल्प केले. मला आठवत आहे की आता जो पूल होतोय तो मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना त्याचा सुरुवात केली होती, परंतु झाला नव्हता, आपण तो केला. आणि असे अनेक प्रकल्प महाराष्ट्रामध्ये आपण केले आणि दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना पण केल्या. आज लाडकी बहीण योजना असेल, शेतकरी सन्मान योजना असेल, आपल्या युवकांसाठी योजना असेल, त्याचबरोबर ज्येष्ठांसाठी आपण योजना केल्या. आणि मी माझ्या लाडक्या बहिणीने सांगू इच्छितो की कुणी कितीही काही विरोधकांनी आरोप प्रत्यारोप केले तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. ज्या आम्ही योजना केलेल्या आहेत त्या योजना बघा, 5 वर्षाचा आपला वचननामा असतो आणि यामध्ये टप्प्या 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 टप्प्याने सगळ्या ज्या काही योजना आणि घोषणा ज्या आहेत या पूर्ण करणारं आपलं महायुती सरकार आहे. प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं सरकार नाही. यापूर्वी काही सरकार होती, त्यांनी निवडणुकीच्या अगोदर आश्वासनं दिली वीज बिल माफ करतो म्हणून, पण निवडून आल्यानंतर विजेची बिलं देखील पाठवली, याचा देखील इतिहास आहे. पण महायुती सरकार जे बोलते ते करून दाखवते, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, जे आम्ही बोललेलो आहोत ते आम्ही करणार आहोत. आणि त्यामुळे विरोधकांनी देखील त्यावेळेस निवडणुकीत खूप या लाडकी बहीण योजनामध्ये खोडा घातला, परंतु मी त्यावेळेस म्हणालो होतो निवडणूक काळामध्ये की ज्यांनी खोडा घातलाय, जे कोर्टात गेलेत, त्यांना फक्त निवडणुकीच्या काळामध्ये त्यावेळेस या सावत्र भावांना लक्षात ठेवा. तुम्ही एवढा लक्षात ठेवला की त्यांचा साफसुपडाच झाला आणि महायुतीला लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं. आणि म्हणून आज मी बाकी जास्त काही राजकारणात जात नाही, पण आता इकडं पुस्तकाचं गाव आहे, मधाचं गाव आहे, त्या ठिकाणी काय काय नवीन नवीन केलंय. शंभूराज, तुमच्या खऱ्या अर्थाने इथं इतिहास आहे आणि प्रतापगड इथे आहे आणि तो देखील ऐतिहासिक आहे. तिथं अफजल खानाचा कोथळा काढल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच्या रावटीचे सोन्याचे कळस आपल्या कापून आणलेले श्री महाबळेश्वराच्या चरणी अर्पण केले असा इतिहास म्हणतो. आणि असा हा सगळा परिसर आहे, ऐतिहासिक परिसर आहे. या भूमीत छत्रपतींच्या घोड्याच्या टापा दुमदुमलेल्या आहेत. हा ऐतिहासिक सगळा भाग आहे. आणि म्हणून इकडे फक्त केवळ पर्यटनाचा उत्सव म्हणून बघा नका, तर ही आपल्या मराठी संस्कृतीची शोकेस आहे, तिचं प्रदर्शन उत्तमच असलं पाहिजे. आणि म्हणून महाबळेश्वर हे राज्यातलं सगळ्यात लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. इथे हजारो लाखो पर्यटक येतात आणि म्हणून हे पर्यटक देखील सुरक्षित राहिले पाहिजे. यासाठी तुम्ही महाराष्ट्र पर्यटक सुरक्षा दल आपण स्थापन केलं, त्याबद्दल देखील शंभूराज तुम्हाला धन्यवाद देतो, कारण पर्यटकांची काळजी आपण घेताय आणि या ठिकाणी त्यासाठी नवीन एक दल आपण तयार केलं. कारण मला वाटतं पहिल्यांदा हे सुरक्षा दल, पर्यटक सुरक्षा दल, महाराष्ट्र पर्यटक सुरक्षा दल हे देखील पहिल्यांदा होतंय, यासाठी देखील आपल्याला मनापासून मी धन्यवाद देतो. कारण आपण पाहिलं की पहलगामला झालेला दहशतवादी हल्ला, त्याचं आपण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे आणि म्हणून आपल्या देशाचे प्रधानमंत्री पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत, जशास तसं उत्तर देणारच आहेत आणि ते प्रत्येक भारतवासियाची, देशवासियाची मनापासून इच्छा आहे आणि म्हणून त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो की काल देखील मुंबईमध्ये जे वेव्ज हा कार्यक्रम झाला, World Audio Visual and Entertainment Summit 2025, आणि त्यामध्ये देखील पाहिलं की आता जागतिक स्पर्धेमध्ये आपल्याला कुठं मागे राहता कामा नये, म्हणून आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी ते पहिलं त्यांचं वेव्हची परिषद मुंबईमध्ये घेतली, म्हणजे मुंबई आणि महाराष्ट्राला प्राधान्य दिलेलं आहे आणि म्हणून आपला महाराष्ट्र पुढे चाललेला आहे. महाराष्ट्र या देशामध्ये नंबर 1 ला आहे आणि म्हणून अशा महापर्यटन उत्सवामधून आणखी याच्यामध्ये भर पडणार आहे. पर्यटक येतील, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पर्यटनाला चालना मिळेल. आपल्याकडे जवळपास 80-90 किलोमीटरचा कोयना बॅकवॉटर आहे, निसर्गरम्य परिसर आहे, निसर्गरम्य परिसर, घनदाट जंगल आहे. आपल्या मॅडम फॉरेस्टच्या इकडे आहेत, त्या जंगल वाचवण्याचं काम करतायत. खऱ्या अर्थाने पर्यावरण, जंगलही राहिलं पाहिजे, पर्यटनही झालं पाहिजे, कारण आपल्याला आता पर्यावरण पूरक प्रकल्प राबवले पाहिजे. म्हणून कुठंही आपण या ठिकाणी आज ग्लोबल वॉर्मिंग आहे, क्लायमेट चेंज आहे आणि म्हणून ही सगळी समस्या आहे, ही सगळी संकटं आहेत, यावर मात करणं म्हणजे मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण करणं, झाडं लावणं. मी जेव्हा शंभूराज गावी येतो जयकुमारजी, 2-5 हजार झाडं लावून जातो. दरवेळेला 2-5 हजार झाडं लावून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हे जे काही आपलं वृक्षारोपण आहे, वृक्ष लागवड आहे, ती प्रत्येक या आपल्या गावकऱ्यांनी केली पाहिजे. गट शेतीच्या माध्यमातून जे विकेल ते पिकवायला पाहिजे. आपल्या जंगलामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर औषधी वनस्पती आहेत, खऱ्या अर्थाने अशा प्रकारची औषधी वनस्पतीची पण लागवड केली पाहिजे आपण. आता बांबू लागवड, जिल्हाधिकारी इकडे आहेत, आपण जवळपास मला दुडी होते त्यावेळेस आपण 7-8 हजार हेक्टरचं कन्सेंट घेतलाय आणि बांबू दुर्लक्षित होता. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी बांबूला देखील प्राधान्य दिलं. बांबूचे बाय प्रॉडक्ट होतात, बांबूचं फर्निचर होतं, बांबू ऑक्सिजन ज्यादा देणार आहे, कार्बन डायऑक्साईड ज्यादा शोषणार आहे आणि म्हणून दुर्लक्षित बांबूला देखील MREGS मधून आपण आता अनुदान देतो आणि त्याची देखील लोक लागवड करतायत. आणि म्हणून बांबू हा लोकांना, शेतकऱ्यांना पैसे देणार आहे, दुसरा काय अर्थ घेऊ नका. बांबू वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी उपयोगी पडतो आणि त्याची शेती कोणी करतच नव्हतं, पण मोदीजी म्हणाले बांबू ये बास नाही, बांबू ये घास आहे. त्याच्यामुळे त्याच्यातले सगळे ज्या अटी शर्ती काढून टाकल्या आणि आता त्याला प्राधान्य. म्हणजे या आपल्या महाबळेश्वरमध्ये जे लावाल ते, मी गावी जयकुमारजी अगदी आंबे तर आपल्याकडे लागतात, काजू पण, काजू चांगले लागतात, चिकू आहे, आंबे आहेत, काजू आहेत, चंदन आहे, रक्तचंदन आहे, आगरवूड आहे, अवाकडू आहे आणि सफरचंद पण लागतात, स्ट्रॉबेरी तर आहेच. आणि त्यामुळे आपल्या भागामध्ये देखील सगळ्या शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थाने आपला पर्यटन तर आहेच, पर्यटनाच्या माध्यमातून देखील चालना मिळेल, पण आपली जमीन कुणी विकता कामा नये. ही या जमिनीवर जे तुम्ही पिकवाल ते पिकणार आहे आणि ते विकलं जाणार आहे. आणि त्यामुळे आमची संकल्पनाच आहे की या जिल्ह्यातला माणूस मुंबईकडे, पुण्याकडे, ठाण्याकडे नोकरीसाठी जाता कामा नये, त्याला इथंच रोजीरोटी मिळाली पाहिजे, इथेच रोजगार मिळाला पाहिजे. मग ते होमस्टे असेल, पर्यटन असेल, टेंट सिटी असेल, अशा माध्यमातून पर्यटक मोठ्या प्रमाणावर येतात. आपलं इथे ट्रॅकिंगला लोक येतात, वासोटा किल्ल्यासाठी लोक येतात. आपलं पठार कुठलं ते साताऱ्याचं भरती कास पठार, तिथे तर मोठ्या प्रमाणावर तो आनंद घ्यायला फुलांचा लोक येतात. आणि म्हणून या सगळ्या या भूमीमध्ये भरपूर काय आहे, पोटेन्शियल खूप आहे आणि म्हणून या पोटेन्शियलचा फायदा आपण घेतला पाहिजे. अनेक देश, अनेक राज्य पर्यटनावर चालतात, त्यांची इकॉनॉमी पर्यटनावर चालते, परंतु आपल्याकडे देखील पर्यटनाला खूप मोठा वाव आहे, खूप मोठी चालना देण्यासारखं आहे. आणि म्हणून पर्यटन मंत्री झाल्या झाल्या तुम्ही हे काम जो पहिल्यांदा हा फेस्टिवल इथं केल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, तुमचे मनापासून अभिनंदन करतो. आणि आपले दोन्ही ब्रँड अँबॅसेडर आपल्यालाही शुभेच्छा देतो की याच्यामध्ये आपण जेवढं काय जास्त या पोटेन्शियलचा फायदा करून या पर्यटनाला चालना जेवढी आपल्याला देता येईल. आता बघा, हे महाबळेश्वर तर हिल स्टेशन आहे आणि आजही आता आपण पाहिलं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गार वाऱ्याने आपल्याला त्याचा आनंद घेता येतोय. आणि म्हणून असं पर्यटन स्थळ जे आहे, आणखी आपल्याला याची व्याप्ती वाढवली तर मोठ्या प्रमाणावर पर्यटकाला चालना मिळेल, पर्यटनाला चालना मिळेल आणि पर्यटकांना देखील मोठा आनंद घेता येईल. आणि म्हणून आजचा हा जो काही पर्यटन महोत्सव आहे, यामुळे यापुढे देखील आणखी पर्यटन महोत्सव होतील आणि आंतरराष्ट्रीय पर्यटन नकाशावर महाबळेश्वरचं नाव चमकलं पाहिजे अशा प्रकारचं आपण काम करा, एवढ्याच आपल्याला शुभेच्छा देतो. आज उद्घाटन मी केलेलं आहे, समारोपाला मान्य मुख्यमंत्री महोदय येतील, अजितदादा येतील आणि याचे आणखी शोभा वाढेल. आणि म्हणूनच मगाशी जयकुमारजी म्हणाले ते बरोबर आहे, हे 3 दिवसाचा तुमचा कार्यक्रम जरा गडबड केलेली आहे तुम्ही, पण आता लोक म्हणतील वाढवा वाढवा, पण ठीक आहे. आणि मी पुन्हा एकदा आपल्याला म्हणजे खऱ्या अर्थाने जे काय आपण पाहिलं, कमी वेळामध्ये तुम्ही चांगलं करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे.